चांदोली अभयारण्य ग्रस्तांचा खुंदलापुर येथे वन विभागाच्या गेटवर ठिय्या. श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या चांदोली अभयारण्य ग्रस्तांच्या आंदोलनाचा एकतीसावा दिवस असून आज अखेर त्यांच्या न्याय मागण्यासाठी मंत्रालयात बैठक घेऊन त्यांच्या पुनर्वसनात अडथळा दूर करण्यासाठी शासन व प्रशासनाला अपयश आले आहे. त्यामुळे त्यांनी आज शासनाच्या विरोधात खुंदलापुर येथील वन विभागाच्या गेटवर ठिय्या धरला. ज्या अभयारण्यग्रस्तांनी पर्यावरणासाठी आपल्या जमिनी व कुऱ्हाडबंदी करून आपल्या जानाई मानाई केदार कालम्मा पावणाईच्या देवळासाठी वाढविलेले डंग सोडून अभयारण्याच्या बाहेर आले, त्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न न करता त्यांच्या मरून पडलेल्या मृतदेहावर आपण पर्यावरणासारखा व्यवसाय करून उत्पन्न घेत आहात, तर ते आम्ही बंद करून पर्यटकांना आवाहन करू की तुम्ही पर्यटनाला न जाता तुम्ही वन विभागाच्या कार्यालयात जाऊन अभयारण्यग्रस्तांचे प्रश्न आधी सोडवा, मगच आम्ही पर्यटनाला जाऊ, तोपर्यंत आम्हीही त्यांच्या आंदोलनात सहभागी होऊ असा निर्णय आपण घ्यावा असे आवाहन करणार आहोत. तसे करून प्रश्न सोडविण्यासाठी मंत्रालयात बैठक लागली आहे असा निरोप आला नाही तर आम्ही कोणत्याही वेळेस आमच्या देवाच्या डंगात जाणार, त्यासाठी काही गुन्हे घालायचे ते घाला असा इशाराही देण्यात आलाय. यावेळी आंदोलनात मारुती पाटील, दाऊद पटेल, जगन्नाथ कुडतुडकर, एम डी पाटील, पांडुरंग कोठारी, विनोद बडदे, आनंदा आमकर, विष्णू पाटील आणि स्त्रिया व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज आंदोलनाचा एकतीसावा दिवस. आदरणीय नेते डॉक्टर भारत पाटकर यांच्या नेतृत्वाखाली आज एकतीस दिवस या ठिकाणी चांदोली हुतात्मा स्मारक मंदूर या ठिकाणी आंदोलन चालू आहे. आणि आज आम्ही एकतीसाव्या दिवशी आम कोल्हापूरच्या धनगरवाड्याच्या फॉरेस्टच्या गेटवर येऊन आम्ही जे आंदोलन करतोय आणि ते आंदोलन म्हणजे आता आम्हाला शेवटच्या टप्प्यातले आंदोलन करण्याची वेळ आली आहे. आणि आम्ही जो काय डॉक्टरने आमच्या निर्णय सांगितला त्या पद्धतीने आम्ही आता तीव्र आंदोलन करण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि त्या अनुषंगाने आम्ही आंदोलनाला सहभागी झालोय. उद्या सकाळी दहा वाजता मंदूरच्या गेटवर पुलाजवळ आम्ही बेमुदत आंदोलन म्हणजे वाहनं पर्यटकांचे कुठलीही वाहनं अलीकडे पलीकडे सोडणार नाही आणि त्या पद्धतीने आम्ही आंदोलनाची दिशा ठरवल्या, त्या पद्धतीने आमचं आंदोलन चालू राहील. आणि अगर ह्या दोन दिवसात काय मंत्रालय पातळीवरचा निर्णय झाला नाही तर मूळ गावाला जाण्याची सोमवारी मंगळवारी ज्या पद्धतीने आपल्या डॉक्टर आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही वरच्या भाग मूळ गावात जाऊन शंभर टक्के लढाई केल्याशिवाय राहणार नाही. पण आम्ही प्रत्यक्षात की ज्या ठिकाणी आमची मंत्रालयामध्ये अकरा ते चौदाच्या कलम लागण्याची नोटीस बैठक लागली नाही आणि ते बैठकीत निर्णय झाल्याशिवाय आम्ही आंदोलन आंदोलन संपवणार नाही. गेल्या अठ्ठावीस वर्षामध्ये आम्ही जेवढे आंदोलन केली ती विजय झाल्याशिवाय उठलेलो नाही. ह्या वेळेला सुद्धा आम्ही निर्धार केला आहे, महिला पुरुषांनी सगळ्यांनी निर्धार केला आहे की विजय झाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. पुढील आंदोलनाची दिशा दुपारी चार वाजता आदरणीय डॉक्टर भारत पाटणकर ठरवतील.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी किशोर जासूद, कोल्हापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.